नमस्कार, सारंग रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण ना आज चहाच्या टायमिंगला खायचा पदार्थ आपण बघणार आहे. चहाच्या टायमिंगला आपल्याला भूक येते लागते, तर त्यासाठी आपण एक घरगुती पटकन होणारा पदार्थ म्हणजे dadpe pohe कसे करायचे ना ते मी सांगणार तुम्हाला. आता dadpe pohe करताना आपण इथं साहित्य काय काय लागतं ते बघूया. इथे मी एक वाटी आपले कांदे पोहेसाठी जे पोहे वापरतो ते पोहे मी घेतलेले आहेत. अर्धी वाटी मी कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी दही घेतलेले आहे. काय काय लोक काय करतात, नारळाचा चव म्हणजे नारळाचा खीस जो असतो तो घालतात दडपे पोह्यात आणि त्यांना त्याच्यात ते भिजवून दडपे पोहे करतात. आणि काय काय जण ताक हे ते वापरतात. तर मी आता दही वापरलेलं आहे. तुम्ही नारळाचं पाणी पण वापरू शकता किंवा ओलं खोबरं वापरून सुद्धा दडपे पोहे करू शकता आणि दही किंवा ताक वापरून पण दडपे पोहे करू शकता. आता मी इथं मला अशा आंबट चव दडपे पोह्यांची फार आवडती म्हणून मी दही घेतलेले. तिथं मी छोटी वाटी दही घेतलेले, चवीनुसार मीठ, चवीनुसार साखर, कोथिंबीर घेतलेले, शेंगदाणे मी घेतलेले आहेत, फक्त मी शेंगदाणे भाजके घेतलेले, तुम्ही कच्चे घ्या कारण का आपल्याला नंतर ती फोडणी करताना त्यात आपण तळणारच आहे. परत फोडणीसाठी मिरची घेतलेली, कढीपत्ता घेतलेला आहे, मोहरी, जिरे आणि हिंग. आता आपण पहिल्यांदा काय करायचं आहे, पोहे आहेत ना ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. काय करायचं आहे, पोहे चांगले मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत व्यवस्थित, त्यात कुठल्याही प्रकारची घाण येते काही राहता कामा नये, चाळून येते घ्यायचे. आता आपण काय करायचं आहे, त्यात आपल्याला कांदा टोमॅटो पण ॲड करून घ्यायचा आपल्याला. त्यात आपण काय करायचं आहे, कांदा टोमॅटो ॲड करायचं. काय करायचं, आपण पोहे आहेत ना हे कांदा टोमॅटोचं पाणी आणि दही ह्याच्यातच ते भिजवून घ्यायचे आहेत. आपल्याला असे वेगळं पाणी वापरून त्यात भिजवायचे नाही आहेत. तर आपण आता त्यात कांदा टोमॅटो घालूया. कांदा टोमॅटो आपण पहिल्यांदा मिक्स करून घेऊया. म्हणजे काय होतं, कांदा टोमॅटोला जे पाणी सुटतं ना त्यात ते पोहे व्यवस्थित भिजले जातात. आणि आपण हे पोहे दही आणि कांदा टोमॅटो साखर मीठ घालून दडपून ठेवणार आहे, म्हणून त्याला dadpe pohe असे म्हणतात. आता आपण त्यात दही पण घालून घ्या. दही तुम्हाला कसं आंबट कशी दही कसं आहे ना त्या पद्धतीने तुम्ही त्यात घाला. जास्त पण आपल्याला आंबट करायचं नाही आहे, मीडियम करायचं आहे. तर मी एक छोटी वाटी दही घेतलेले, जेणेकरून आपले पोहे पण व्यवस्थित भिजले जातील. आणि लहान मुलांना असे आंबट गोड चवीचे पदार्थ खूप आवडतात आणि मोठ्यांना पण. तर आता आपण हे असे व्यवस्थित सगळे मिक्स करून घेऊया. सगळ्या पोह्यांना ते दही व्यवस्थित लागलं पाहिजे. आता आपण काय करूया, ह्यातच साखर घालूया. एक चमचा मी साखर घेतलेली, तुमच्यात जसं गोड पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही साखर त्यात ॲड करा, म्हणजे लहान मुलं कशी तिखट खातात त्या पद्धतीनं. कारण आपण फोडणीत मिरची वापरणार आहे. आणि चहाबरोबर दडपे पोहे खायला खूप छान लागतात आणि पटकन होणारा पदार्थ आहे. घरात सगळं साहित्य अवेलेबल असते.
आता आपण काय करायचं आहे, हे मी आता असंच एक 5-10 मिनटं झाकून ठेवणार आहे. तर आपलं ते पोहे त्या पाण्यामध्ये चांगले मऊ होतात आणि आपल्याला मग नंतर ते खातानाही कुरकुरीत लागत नाहीत, व्यवस्थित मऊ खाल्ले जातात. म्हणजे असे जास्त चावायची गरज पडत नाही, मऊसर असे आपले पोहे होतात. तर आता आपण हे असे झाकून ठेवू आणि आपण फोडणीची तयारी करू. आता आपले पोहे एक 10-15 मिनटं 10 मिनटं तरी मी बाजूला ठेवले होते, दडपून ठेवले होते. तुम्ही बघितले ते का, चांगले असे सुट्टे असे आपले पोहे झालेले आहेत व्यवस्थित आणि भिजलेले पण. आता आपण काय करूया, फोडणी करूया. तर फोडणीसाठी मी इथं तेल गरम केलेले आहे. तेल चांगलं आपलं गरम करून घ्यायचं आहे का आता आपल्याला मिरच्या आहेत त्यात व्यवस्थित परतले गेले पाहिजे. तर आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता त्यात मोहरी घालूया. मी पाव चमचा मोहरी घालणार आहे. फोडणी करायची आपल्याला. त्यानंतर जिरं पाव चमचा, आपण कढीपत्ता थोडासा घालूया. नंतर मिरची तुमच्या जशी लहान मुलं खाणार आहे त्या पद्धतीने तुम्ही मिरची घाला. मी एक मिरची घेतलेली. मिरची चांगली आपल्याला अशी खरपूस त्यात भाजून तळून घ्यायची व्यवस्थित. मिरची तळतानाच आपण त्यात शेंगदाणे टाकणार आहे आणि शेंगदाणे पण आपले व्यवस्थित भाजले जातात. ह्यात तुम्ही हळद पण घालू शकता. हळद तुमच्या आवडीनुसार आहे. जर तुम्हाला हळद घालायची असेल तर तुम्ही हळद घाला, हळद ऑप्शनल आहे. हळदीने एक असा पिवळसर कलर येतो, पण मला असे पांढरे आवडतात म्हणून मी हळद नाही घातलेली. पण जर तुम्हाला कलरफुल पाहिजे असेल तर तुम्ही त्यात हळद नक्की घाला. आणि शेंगदाणे तुम्ही जर भाजून घातले ना तर ते पटकन तळले जातात तेलात. आणि ते काय होतात, ते असे कच्चे राहतात, तर आपल्याला कच्चे नको, असे चांगले क्रिस्पी आपल्याला शेंगदाणे पाहिजेत. तर एक 2 मिनटं मी चांगले व्यवस्थित शेंगदाणे तेलात भाजून घेणार आहे. तुम्ही यात काजू आहे ते पण घालू शकता किंवा डाळिंबाचे दाणे पण टाकू शकता दडपे पोह्यामध्ये. आता आपले शेंगदाणे झालेले आहेत, तर आपण एक चिमूटभर हिंग. मी गॅस बंद करणार आहे आणि ही फोडणी सगळी त्या पोह्यांवरती ओतून घेणार आहे. तर आपण त्यात फोडणी टाकून घेऊ सगळी. तर आता आपण फोडणी टाकून घेतलेली, ती आता पहिल्यांदा आपण मिक्स करून घेऊया. यात तुम्ही हळद घातला ना तर त्याचा असा पिवळसर कलर येतो जरासा पोह्यांना. फोडणीचा वास पण छान सुटलेला आहे. तर आता आपण त्यात कोथिंबीर घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ. मीठ टाकताना आपण दही टाकलेलं आहे. जर तुमचं दही किंवा ताक आंबट असेल तर मीठ तशी चव घेऊन तुम्ही टाकून घ्या. तर आपण आता चवीनुसार मीठ.
तर आपण हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्याच्यात तुम्ही वरण शेव पण टाकली तरी चालणार आहे, बारीक शेव आपण जी शेवपुरीसाठी वापरतो ती वापरली तरी चालणार आहे. फरसाणा पण टाकला तरी चालणार आहे. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही टाका. तर आता आपण असेच मिक्स करून घेऊया आणि मग आपण ते सर्व करूया खाण्यासाठी. आपल्या चारच्या भुकेच्या टायमिंगला चहाबरोबर खाण्यासाठी dadpe pohe तयार आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पटकन होणारी रेसिपी आहे आणि चारच्या टायमिंगला चहाबरोबर अशी खाण्यासाठी जर आंबट गोड चवीचे dadpe pohe असतील तर खूप मजा वेगळीच. लहान पोरांबरोबर मोठ्यांनाही आवडतात. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल आणि मला कमेंट्समध्ये सांगा कसे झाले ते. शक्यतो dadpe pohe प्रत्येकाकडे होतातच, पण तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. जर तुम्हाला माझी ही दडपे पोहेची रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा. माझ्या चॅनलला जे पहिल्यांदाच व्हिजिट करत असतील तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझ्या रेसिपीज पाठवा तुम्ही. आपण परत पुन्हा भेटू अशाच वेगळ्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.